येत्या दोन महिन्याचा पगार बँकेत नको तर रोख स्वरूपात द्या अशी मागणी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी केली आहे. नोटाबंदीनंतर बँकांसमोर भल्या मोठ्या रांगा लागतायत. हा वैताग टाळण्यासाठी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी केली. पाच डिसेंबरपासून राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांना नागपूरला जावं लागतंय. अशा स्थितीत कर्मचाऱ्यांना रोख स्वरूपात पगार द्या अशी मागणी लावून धरण्यात आली आहे.
सरकारने राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे वेतन हे रोखीने द्यावं. रोखीने सरकारी कर्मचाऱ्यांकडे रोखीने पैसे आल्यामुळे मोठ्या प्रमाणात पैसा मार्केटमध्ये येईल, सर्वसामान्यांकडे तो खेळू लागेल आणि आपल्या आर्थिक व्यवस्थेला जी आता स्थिती जनरल आली त्याच्यातून ती गतिशील अशी आमची धारणा आहे आणि प्रामाणिक धारणा आहे. सरकारवरच्या निर्णयावर आमचा नेहमी विश्वास आहे. सरकारही याच्यातून नक्कीच मार्ग काढेल अशी आमची विनंती आहे.
नोटाबंदीचा सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना बसताना दिसतोय, कारण लासलगावमध्ये काल कांद्याचा लिलाव बंद होता, तर तिकडे नंदुरबारमध्ये मिरचीचा बाजारात उठाव नाही. शिवाय चलनबंदीचा फटका टोमॅटो उत्पादकांनाही बसला, कारण नाशिकमध्ये टोमॅटोचे दर घसरलेत. लासलगावमध्ये व्यापाऱ्यांकडे चेकबुक उपलब्ध नाहीयेत, परिणामी कांदा लिलाव ठप्प आहे. नोटाबंदीच्या विरोधात काल काँग्रेसनं मुंबईत नोट पे चर्चा आंदोलन केलं. कुर्ल्यातील अभ्युदय बँकेसमोर नोटबंदी विरोधात आंदोलन करण्यात आलं. मुंबई काँग्रेस अध्यक्ष संजय निरुपम, आमदार नसीम खान, माजी मंत्री कृपाशंकर सिंग यावेळी उपस्थित होते. चुकीच्या निर्णयामुळे सर्वसामान्यांचे जे हाल होत आहेत त्यासाठी सरकारनं जनतेची माफी मागावी अशी मागणी काँग्रेसनं केली आहे. तसंच नोटबंदीवरून शिवसेनेच्या भूमिकेवरही यावेळी टीका करण्यात आली.
अगर लाइन में लगे हुए लोग देशभक्त हैं, देश देश के रहने वाले लोगों की देशभक्ति पर बार बार सवाल नहीं उठना चाहिए और कोई सर्टिफिकेट देने की जरूरत नहीं है। लेकिन अगर मोदी जी की नजर में बैंक में लगे हुए लोग देशभक्त हैं तो लाइन में लगे हुए लोग जो मर गए हैं वो उनको भी शहीद का दर्जा देना चाहिए।
नोटबंदीच्या निर्णयाविरोधात पुण्यात गरीब, कष्टकरी आणि मजूर महिलांनी जनवादी महिला संघटनेच्या बरोबरीनं जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शनं केली. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटबंदीचा निर्णय, त्यापाठोपाठ रोज येणारे नवीन नियम आणि नागरिकांची होणारी गैरसोय याचा निषेध म्हणून निदर्शनं करण्यात आली. कष्ट करून जमा केलेला पैसा गरज असतानाही मिळत नसल्याचा संताप यावेळी महिलांनी व्यक्त केला. आळंदीत सध्या संत ज्ञानेश्वरांचा संजीवन समाधी सोहळा सुरू आहे. या सोहळ्यावर देखील नोटबंदीचा परिणाम जाणवतोय. चलन तुटवण्यामुळे अनेक भाविकांनी या सोहळ्याकडे पाठ फिरवली आहे. जे शेतकरी वारकरी इथे येत आहेत तेही ज्ञानेश्वर माऊलींसमोर नोटबंदीमुळे उद्भवणाऱ्या समस्यांचा पाढा वाचताना दिसत आहेत. नोटबंदीमुळे निर्माण झालेल्या अडचणी सोडवण्यासाठी सुबुद्धी सरकारला मिळो हेच साकडं वारकरी माऊलींना घालतायत. त्यामुळे गेली दोन वर्ष दुष्काळाच्या दुष्टचक्रात अडकलेला संजीवन सोहळा यंदा नोटबंदीच्या फेऱ्यात अडकल्याचं चित्र आहे.
घेण्यासाठी आमच्याकडे जुन्या नोटा आहेत, पण ते जुन्या नोटा दुकानदार घेत नाही, त्यामुळे एक तर आम्हाला नवीन नोटा द्या किंवा परत काय करायचं ते तुम्ही योग्य निर्णय घ्या. बियाणं, खतं, कीटकनाशक ह्या सर्व वस्तू घ्याव्या लागते आणि परत मजुराला रोजच्या रोज मजुरी देऊन त्याचा व्यवहार चालवा लागते.
नोटबंदीवर तोडगा काढण्यासाठी नागपुरातल्या एका पानवाल्यानं ग्राहकांना पेटीएमची सोय उपलब्ध करून दिली आहे. नागपुरातल्या गांधीबाग भागातील लखन पान मंदिराचा धंदा गेल्या पंधरा दिवसात तीस टक्क्यांनी मंदावलाय. हे नुकसान भरून काढण्यासाठी मालकानं ही शक्कल लढवली आहे. मोदींच्या कॅशलेस वित्त व्यवस्थेला अनुसरून ही सुविधा देण्यात येते. देश चलन तुटवड्याचा सामना करत असताना तिकडे शिर्डीच्या साईबाबांच्या दानपेटीत मात्र कोट्यवधींचं दान जमा झालंय. गेल्या सहा दिवसात साईबाबांच्या दानपेटीत तब्बल दोन कोटी बत्तीस लाख रुपये जमा झालेत. या दानात जुन्या हजार आणि पाचशेच्या बरोबर नव्या चलनाचा देखील समावेश आहे. यात पाचशेच्या नऊ हजार दोनशे अठरा जुन्या नोटा तर हजाराच्या तीन हजार दोनशे पन्नास नोटा दान करण्यात आल्यात. तर दोन हजाराच्या नऊशे नव्याण्णव नोटा आणि पाचशेच्या एक्कावन्न नव्या नोटांचा भाविकांनी दान केलाय. इंजिनिअरिंग क्षेत्रात अग्रणी समजल्या जाणाऱ्या एल अँड टी कंपनीनं तब्बल चौदा हजार कर्मचाऱ्यांची कपात केली. गेल्या काही वर्षातली ही सर्वात मोठी कर्मचारी कपात समजली जाते. उत्पन्नातली घट आणि येत्या काळातली आव्हानं याच पार्श्वभूमीवर ही कपात केली गेल्याचं लार्सन अँड टुब्रो कंपनीनं स्पष्ट केलं. मुंबईत एकोणीसशे अडतीस साली स्थापन झालेल्या लार्सन अँड टुब्रो कंपनीनं विविध क्षेत्रात आपला नावलौकिक मिळवलाय. मात्र कंपनीनं एकाच वेळी तब्बल चौदा हजार कर्मचाऱ्यांना कपातीचा निर्णय घेतल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. भाजपचे नवनिर्वाचित आमदार परिणय फुके यांच्या विजय रॅलीत नागपूरचा कुख्यात गुंड संतोष आंबेकर आढळलाय. मूळचे नागपूरचे असलेले फुके भंडारा गोंदिया विधान परिषदेतून विजयी झालेत. त्यांच्या विजय मिरवणुकीत गुंड संतोष आंबेकर त्यांच्या आजूबाजूला दिसला. एवढंच नाही तर फुके त्याची गळाभेटही घेतल्याचं समोर आलंय. गुंड संतोष आंबेकरवर धमकावणं, खंडणी वसूल करणं अशा प्रकारात तीनदा मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. सध्या आंबेकर जामिनावर बाहेर आहे.